राम राम शेतकरी मित्रांनो, आपण ऑलरेडी पहिल्यांदाच पपई लागवड केलेली आहे, पण त्याच्या अगोदर आपण जे कोणी पपईवाले अगोदर होते त्यांच्याकडून आपण माहितगिरी घेतलेली आहे भरपूर. त्याप्रमाणे आपण नियोजन करत राहता करतोय. तर आता त्यातून आपल्याला ह्यावर्षी नर जास्त प्रमाणात आहेत, तर आपण नराला मादीचं रूपांतर करण्याचा जो प्रयोग आहे तो आपण ऐकलेला आहे. त्यानुसार आपण आता ह्या झाडावर तो प्रयोग केलेला आहे. विशेष म्हणजे बांबूच्या काड्या सांगितलेल्या आहेत. आपण याच्या व्यतिरिक्त लोखंडाचे जे खिळे येतात त्याच्याही आपण प्रयोग करून पा पाहिलेला आहे. पण त्यानंतर अजून आपण प्रयोग करतोय. आपल्याला याच्यात काही एक माहितगिरी नाही आहे, फक्त आपल्याला आपण दुसऱ्यांकडून माहितगिरी करून घेतलेली आहे, त्याच्यानुसार आपण ट्रायल करतोय. समजा नरामधून थोडे मादीमध्ये रूपांतर झाले आणि फळं लागले, या भवितव्यात लागतील लागतील तर आपण तसंही सांगू शक सांगू. पण आजच्या कंडिशनमध्ये हा जो प्रयोग आहे हा विश्वास बसणारा नाही आहे, कारण नरमधून मादी होणं हे काही सोपं नसेल किंवा भवितव्यात त्याचे प्रयोग झालेले असतील, त्यांना फायदा झालेला असेल, त्याच्यामुळेही सांगितलं असेल, त्यांना काहीतरी फायदा झाला असेल. पण आपण याच्यावर डायरेक्ट सांगू नाही शकत की बुवा नरामधून मादी होईल. आपण प्रयोग करतोय, समजा सक्सेस झालं तर आपण तर दाखवणारच आहे. त्यातून ह्या नराला लागलेले आहेत फळं, काही निघणारे जो फुलं आहेत हे नरा मादीसारखे फुलं आहेत, म्हणजे त्यांना फळ येत आहे. आता पण बघू आपण पुढे. आता जे आपण लोखंडाचे बनवलेलं आहे, हे जसं आपण बांबूच्या काड्या घेतलेल्या आहेत या, तसे आपण लोखंडाचे बी केलेले आहेत, ते आता बघू. आपल्या मादीला म्हणजे काही पपईला असे फळं लागलेले आहेत आता, म्हणजे कोणत्या कोणत्या झाडालाच आहेत, बाकीच्या झाडांना नाही आहेत, कुठे कुठे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघा आता हे लोखंडाचे खिळे मारलेले आहेत. हे मारण्याला आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत. आपण विषय का नाही घेतला की बुवा आपल्याला स्वतः अनुभव नाही येत, आपण काय सांगावं. पण युगायुग याला फळं लागले तर त्यावेळेला आपल्यालाही माहितगिरी पाहिजे की आपण हा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपण हा आता व्हिडिओ बनवून घेतोय. पण शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला लोखंडी खिळे मारलेले आहेत तेव्हापासून मात्र या नराचे संपूर्ण फळ जड झालेली आहे. पण आता इथून नवीन फुट फळाचे रूपां म्हणजे फुलं निघत आहेत. आता ते कोणत्या पद्धतीने निघतील हे आपण ज्या वेळेला फूल चांगल्या कंडिशनमध्ये येईल तेव्हा आपल्याला कळेल. आणि खरंच कधी हे काम सक्सेस होत असेल तर नर असेही आपण उपाडून फेकतो, न उपाडता मग हे असं करू शकतोय आपण. बघू पुढं काय होतं आहे. धन्यवाद.